मी जत नगर परिषदेचा नगराध्यक्षचा उमेदवार शिवसेनेकडून उभा आहे. माझे चिन्ह धनुष्यबाण आहे. आमच्या जत शहरामध्ये पंधरा उमेदवार शिवसेनेच्या चिन्हावर उभे आहेत. जत शहराचा विकास करण्यासाठी आम्ही शिवसेनेच्या या चिन्हावर ही निवडणूक लढवित आहोत. गेली वीस ते पंचवीस वर्ष जे आता सध्या उमेदवारी म्हणून उमेदवार माझ्या समोर उभे आहेत, ते गेली वीस ते पंचवीस वर्ष राजकारणात आहेत. ग्रामपंचायत असताना ग्रामपंचायत, नगर परिषद असताना नगर परिषद मध्ये त्यांची सत्ता आहे. तर वीस पंचवीस वर्षात त्यांनी जत शहराचा काहीही विकास केलेला नाही. लोकांना भूलथापा देण्याशिवाय इतर कोणताही त्यांनी काम केलेलं नाही. जत शहराला सध्या विकासाची फार गरज आहे. विकासाच्या गरजेमध्ये आज बरेचसे असे प्रश्न जत शहरामध्ये आहेत की ते करणं गरजेचं आहे. लोक तोंडापुढं तुम्हाला कोण वाईट म्हणणार नाही, परंतु चर्चेतून आज असं निष्पन्न होतंय की ही लोक काय आतापर्यंत काम केलेली नाहीत. आज बाहेरगावीहून एखादा समजा आपला दहा पंधरा वर्षापूर्वीचा पाहुणा किंवा एखादा मित्र ज्या वेळेला जतमध्ये येतो, तो म्हणतो, अरे जत आहे तसं आहे. आज आजूबाजूची गावं बघा तुम्ही, जे नगर परिषदमध्ये गेलेले आहेत ती त्या गोष्टी त्या गावांचा आणि आपलं जतची जर तुलना केली तर आपलं जत काही सुधारणा झालेलं नाही. आमचे नेते, आमचे संस्थापक नामदार एकनाथ शिंदे साहेब हे नगरविकास मंत्री आहेत व त्यांच्या कॅबिनेटमध्ये उद्योगमंत्री आहेत, परिवहन मंत्री आहेत, पाटबंधारे मंत्री आहेत. ह्या सर्व मंत्र्यांना घेऊन आम्ही जत शहरामधील जी काही कामं पेंडिंग आहेत ती पूर्ण पेंडिंग कामं आम्ही लवकरात लवकर करणार आहोत. तसेच जतचा साखर कारखाना हा जो आता सध्याला ज्यांनी घेतलेला आहे त्याच्याबद्दल आमचं काही दुमत नाही. जत शहराचा साखर कारखाना ज्यांनी घेतलेला आहे त्या कारखान्याचे सभासद यापूर्वीचे जेवढे जत तालुक्यातले आहेत त्या सर्वांना त्यांनी सभासद करून घ्यावं. त्यांना सभासद करून घेण्यासाठी आम्हाला मी कोणतंही पाऊल उचलायला तयार आहे. मग तो आंदोलनाचा असेल, कायद्याचा असेल. मला माहित आहे ही जमीन विकत असताना, हा कारखाना विकत असताना ह्याचे प्रोसेस ह्याचं सगळं झालेलं असते, अगोदर नोटिसा दिलेल्या असते. सगळी जरी गोष्ट खरी असली, आज जत शहरामधली ही राजकीय नेते मंडळी तो कारखाना पूर्ण विकूसपर्यंत कसं गबसले होते? त्या नेते मंडळींना जत तालुक्याच्या तालुक्यातील सभासदांचा विचार त्यांचा त्यांना झाला नाही का? आज सभासदांच्या मालकी हक्काचा तो कारखाना आज विकला गेला.
आज तो विकला गेला असताना, त्याच्यामध्ये विकत असताना आपल्या जत शहरातील सर्व नागरिकांनी, मी कुठल्याही पक्षाचं म्हणत नाही, इतर सर्व पक्षांचे राजकीय नेते हे एकत्र एका ठिकाणी बसून ते घेणारे जे घेणारे जे आहेत त्यांना का साथ घातली नाही की बाबा कारखाना तुम्ही विकत घ्या, परंतु जत तालुक्यातले सभासद हे आहे त्या पद्धतीने असू दे. मला सांगण्यास तात्पर्य एवढंच आहे की आतापर्यंत ह्या लोकांनी जतला फक्त भूल थापा दिल्याशिवाय काहीही केलेलं नाही. आता सध्या जी पाणी पुरवठ्याची जी योजना चालू आहे दोन हजार कोटीची, ही एकनाथ साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी मंजूर केलेली आहे. आता सध्याला जे अठ्ठ्याहत्तर कोटीची जत शहरातली जी योजना आहे ती गुलाबराव पाटील साहेबांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी ही मंजूर केलेली आहे. परिवहन खात्याचं जे एम एच एकोणसाठ तुम्ही म्हणताय ते आमचे परिवहन मंत्री यांनी ते मंजूर केलेलं आहे. उद्योग मंत्री आमचे उदय सामंत साहेब यांनी उमदीला एम I D C मंजूर केलेली आहे. जतमध्ये एक चांगली इंटरनॅशनल लेवलची आम्ही एम I D C आम्ही आमचं आमचं नगराध्यक्ष पदाचं निवडणूक झाल्यानंतर आम्ही उभे करणार आहोत. तालुक्यातील लोकांना, बेरोजगारांना कामे कशी मिळतील? आज युवक युवती बेकार आहेत, शिक्षण त्यांचं झालेलं आहे, परंतु त्यांना आज ती बेकारी असल्यामुळं ते आज बेघर झालेले बेकार झालेले आहेत. तरी सर मी तरुण बांधवांना, बंधू भगिनींना मी विनंती करतो, भविष्यामध्ये आपल्याला एखादा मोठा रोजगार आणायचा असेल किंवा एखादं मोठं काम करायचं असेल, तुमच्या रोजीरोटी तुमची चालायची असेल तर धनुष्यबाणाशिवाय पर्याय नाही. धनुष्यबाण या चिन्हावर पॅनल टू पॅनल मतदान करून मला नगराध्यक्षाला मला मतदान करून आपण सर्वांनी मला सहकार्य करावे अशी माझी विनंती आहे. जय महाराष्ट्र.
याच्यासोबत होता तो आता का वेगळा झाला, याला काय कारण आहे?
मुळात आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि आम्ही महात्मा गांधी विद्यार्थी हॉस्टेल ग्राममध्ये राहायला होतो एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव दोन हजार या काळात. त्यांच्याबद्दल एक प्रेम होतं. एक आपल्या महात्मा गांधी हॉस्टेलचा एक माणूस आमदार होतोय आणि ओबीसी समाजामधला एक माणूस आमदार होतोय, तर त्यासाठी आपण मी काय केलं संपूर्ण तालुक्याला माहिती आहे. गेली दोन वर्ष म्हणजे निवडणुकीच्या अगोदर मी त्यांना काय केलं संपूर्ण पत्रकार किंवा तालुक्यातील सर्व जनतेला माहित आहे. परंतु काय झालं की इलेक्शन जसं झालं, आमदार साहेबांनी मुस्लिम समाज असो, ख्रिश्चन समाज असो, काही अल्पसंख्याक समाज असो, त्यांना त्यांची जी भाषा आहे ती बदलल्या, म्हणजे त्यांच्यावर काही नाही ते आरोप भरपूर केले. ज्या लोकांनी त्यांना विधानसभेच्या वेळी मतदान केलेलं आहे त्यात आमचे काही मित्र बांधव होते की मग त्यांचे मला फोन यायला लागले, अरे बाबा हे काय आहेत, आपण एवढं मदत केली आमदार साहेबांना आणि असं कसं. त्यामुळे आमची थोडी फारकत आणि काय अशा गोष्टी आहेत की मी आता इथं आपल्याला बोलू शकत नाही, की त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यापासून फारकत घेतली.
दुसरा एक मुद्दा असा की लिंगायत समाज, आता जे लिंगायत समाजाकडून आरळी असे उमेदवार म्हणून हे करले, तुम्ही सुद्धा लिंगायत समाजाचा आहे, म्हणजे तुम्ही आरळी साहेबांसोबत असायला पाहिजे होतं, ह्याचं काय?
मुळात मी भाजप सोडल्यानंतर मी डायरेक्ट शिवसेनेमध्ये गेलो. आरळी साहेबांचं आज तसं बघायला गेलं तर ते नगराध्यक्ष पदास त्यांचं काम नाही आहे, कारण मुळात त्यांचा जो पेशा आहे तो डॉक्टर पेशा आहे. त्यांचं सांगलीमध्ये सी एन एच हॉस्पिटल आहे, इथं जतमध्ये दोन हॉस्पिटल आहेत, मेडिकल कॉलेज आहे, नर्सिंग कॉलेज आहे, तर ते काम करू शकत नाही. आणि मुळात सलीमभाई आमचे जे आहेत उमेदवार, जे पक्षाने दिलेले आहेत, ते आज त्यांनी कुठल्याही गोरगरीब माणसाचं काम करायचं असेल तर ते आमचे सलीमभाई करू शकतात. आणि लिंगायत समाजाला मी एक आवाहन करतो की तमाम जत जत शहरातील लिंगायत समाजाने आमच्या सलीमभाई यांच्या नग नगराध्यक्ष पदाला त्यांनी मतदान करावं आणि म्हणजे मतदान करावं असं मी आवाहन करतो.
अं, अजून एक अं, जी भाजपने आता ब्ल्यू प्रिंट सादर केली आहे, तसं तुमच्या शिवसेनेचं काय वेगळं काय विजन असणार आहे?
हा, हे बघा, हे ब्ल्यू प्रिंट हे सगळे फसवे आहे. आता जत जत शहरामध्ये आमदारांनी सांगितले की मी आपण हे करणार आहे, म्हणजे प्राणी संग्रहालय, हे म्हणजे हास्यास्पद आहे, लोकांनी जास्त मनावर घेऊ नये.
प्राणी संग्रहालय.
आणि ब्ल्यू प्रिंट हे काय मुळात नगर विकास खातं आमच्याकडे आहे. हा, नगर विकास खातं हे काम आमचे मुख्य माजी उपमुख्यमंत्री आणि आता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबच देणार आहेत, पण ते कुठल्या ह्याच्यातून करणार हे हा प्रश्न आहे. आणि हे ब्ल्यू प्रिंट हे धोतांड आहे, लोकांना फसवेगिरी आहे. आता मुळात तुम्हाला मी एक सांगतो, आमदार साहेबांनी सुसलाद हे गाव, मी त्या सभेला होतो, दत्तक घेतलं होतं. हा, तर त्या गावाला साहेबांनी अजून आमदार साहेबांनी एक रुपयाचा फंड दिलेला नाही, तर तुम्ही कसा त्याच्यावर विश्वास ठेवणार ब्ल्यू प्रिंटचा? आता अजून एक मुद्दा मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की आळी साहेबांचा तुम्ही मगाशी प्रश्न विचारला, तर मुळात आळी साहेबांची हे घोर फसवणूक आहे. एक मत दोन आमदार असं विधानसभेला ठरलं होतं. हा, आता एक मत दोन आमदार मग ते आरळी साहेबांना ठरलं होतं, त्या ह्याला बैठकीला मी पण होतो, परंतु आरळी साहेबांचा आता वापर करायचा या निवडणुकीमध्ये त्यांना पाडायचं आणि आता त्यांच्या आरळी साहेबांच्या जे प्रचारासाठी जे शिवानंद हैबतपुरे आहेत त्यांनाच ते आमदार करणार, हे त्यांच्या खाजगी बैठकीमध्ये झालेला विषय आहे. मुळात आरळी साहेबांनी सुद्धा शिवानंद हैबतपुरे पासून सावध राहावं असं तमाम लिंगायत समाजाला आवाहन करतो. हे दोघं पण हे लिंगायत समाजाचे कामं नाहीत, कारण आरळी साहेब कोण मिळेल, कुणाचं काय आहे, दवाखान्यामध्ये कधी कुणाला पाच पैसे कमी केलेले नाहीत. तरी माझं सगळ्या लिंगायत समाजाला आव्हान आहे, जे व्यापार पेठेमध्ये असतील, शहरामध्ये असतील, सगळ्या लिंगायत समाजाला आव्हान आहे की सलीमभाई गवंडी यांच्या पाठीशी राहावं. अजून एक मुद्दा सांगतो की याला
तुम्ही त्यात यल्लामा यल्लामा रस्त्याचा एक मुद्दा घ्यायला पाहिजे.
तुमचा विकास आराखडा काय आहे?
हा, याला माझं घेऊया की आता घेऊया की ऍड करा.
त्याला काय घ्या.
हा हा नाही, गेल्या वर्षी मी स्वतः आमदार साहेबांच्या बरोबर यल्लमा देवळाचे आपले डफळे सरकार राजे, प्रांत नष्टे साहेब, धानोरकर साहेब, इथले आपले पी आय आणि आपले जत शहरातली प्रमुख टीम जे यात्रेमध्ये सहभागी असते, आणि त्यावेळी असं ठरलं होतं की त्या बैठकीला की जो आपला पालखी मार्गचा जो रस्ता आहे काय आणि तो मी करून देतो. गेल्या वर्षी त्यांनी आव्हान दिलं आणि त्याच दिवशी असं ठरलं की पहिल्यांदा आपण चालत जाऊन फिरू. आम्ही स्वतः तिथं गाड्या पार केल्या, स्वतः आमदार साहेब आम्ही चालत गेलो त्या रस्ता, आणि आज एक वर्ष पूर्ण झालं त्या कुठल्याही रस्त्याचं काम झालेलं नाही. म्हणून तमाम जतकरांना आव्हान करतो की कोण आता थापाडा हे तुम्ही ओळखावं आणि आमच्या आरळी साहेबांचा बळीचा बकरा करते त्यांना आता खासदार साहेबांनी सांगितलं की हवालदार फौजदाराचा हवालदार केला, मी तर म्हणतो आता कोतवाल केला. तर तमाम जतकरांना आवाहन करतो की आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सलीमभाई गौंडी आणि आमचे जे पंधरा नगरसेवक आहेत त्यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण. धनुष्यबाण या चिन्हावर भरघोस मतानं तुम्ही निवडून द्यावं आणि तीन तारखेला एकनाथ शिंदे साहेबांना आपण जतमध्ये आणू असं मी ग्वाही देतो.
हिंगमिरे साहेब, अजून एक प्रश्न आहे की सुरेश शिंदे सरकार आणि अ, सुजय नाना हे दोघं एकत्र येतील असा चर्चा चालू आहे सध्या, पण त्या संदर्भात तुम्ही काय बोलू शकाल?
हा चालू आहे. हा मुळात सुजय नाना हे माझे मित्रच आहेत, परंतु मला काय वाटत नाही की सुजय नाना आणि शिंदे सरकार येतील, कारण मुळात शिंदे सरकार आमच्याकडे यायचं चाललेलं होतं, पण पक्षाने काय आमच्या सांगितलं की पक्षांना भविष्य घडवणारा माणूस पाहिजे, त्यामुळे आम्ही सुरेश शिंदे साहेबांशी चर्चा ही केली आणि मला असं पण वाटतं की हे दोघं कधी एकत्रित येणार नाही.
त्यामुळे चर्चा नुसतेच.
वाढली चर्चा आहे, यात कुठलंही काय हे नाही.
ओके.
आता.
जय महाराष्ट्र. मी संजीवनी दीपक शेटे, प्रभाग क्रमांक दहा मधून उभारलं नगरसेविका यासाठी उमेदवार म्हणून उभारलेली आहे. मी एक आठ दिवस झाले त्या म्हणजे प्रभागामधून फिरते, बघते, तिथले म्हणजे जे आपल्या महिला मंडळी भरपूर आहेत त्या ठिकाणी, त्या ठिकाणी मी भेट दिली. तिथल्या महिलांचं एकच मत आहे की आम्ही ज्या महिलांना म्हणजे आम्ही निवडून आणतोय पण त्यांनी काय म्हणजे विकासच केला नाहीये, तर आम्ही यावेळी तुम्हाला मत देऊन बघतो, तर तुम्ही जे म्हणजे आमच्या गल्लीतल्या म्हणजे त्यांच्या वॉर्डातल्या वगैरे लाईटी असतील, रस्ते असतील, ज्या गटरीचं काम असतील ते असेल, तर ते काहीच सुधारणा केलेली नाही, तर तुम्ही तुम्ही तरी कराल की नाही, अशी त्यांची म्हणजे एक मत आहे, त्यांचा एक प्रश्न आहे. तर मी त्यांना अगदी म्हणजे हे करून सांगते की त्यांची एक बहीण म्हणून सांगते की मला जर तुम्ही निवडून दिलं तर मी नक्कीच तुमचं सुधारणा म्हणजे विकास करेन. आणि जे एकनाथ शिंदेंनी तुमच्यासाठी महिन्या महिन्याला दीड दीड हजार रुपये घरापर्यंत पोच केलंय, तर त्यांची मी एक लाडली बहीण आणि त्यांच्याच ह्याच्यातून उभारलेली आहे, चिन्हातून उभारलेली आहे, धनुष्यबाण या चिन्हातून. तर मी नक्कीच तुम्हाला तुम्हाला एक म्हणजे वचन देते की तुम्हाला नक्कीच विकास घडवून आणेल तुमचा. आणि आता बघतोय आपण की यल्लामा रोड असेल आणि आपलं छत्रीबाग म्हणजे तोच रोड असेल, तर किती त्या म्हणजे लाईटी वगैरे नसतात तिथं, रोड वगैरे व्यवस्थित नसतात. आतून मधून गेलं तर आपल्याला, मी तर अक्षरशः चालत जात होते तर चालता येत नव्हतं तिथं, एवढे खडगाळ वगैरे रस्ते सगळे, अगदी रस्त्यावरून गटरीचं पाणी गेलंय, हे व्यवस्थित नाहीये. तर मी तुम्हाला सांगते की वचन देते की तुम्ही मला निवडून द्याल ना तर तुमचा विकास मी नक्की करेन, असं मी तुम्हाला वचन देते. नगरात नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत सलीमभाई गौंडी आणि आम्ही जे पंधरा उमेदवार उभारलो नगरसेविकेसाठी, तर म्हणजे माझी विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी आम्हाला मदत करावी, म्हणजे मतदान करून निवडून द्यावेत अशी माझी विनंती आहे. म्हणजे आता आपण बघतोय धनुष्यबाण या चिन्हासमोर बटन दाबून, आणि आपण जे बघतोय बाजारपेठेत एवढ्या महिला भाजी विकण्यासाठी म्हणजे शेजारच्या ह्याच्यातून येतात, ग्रामीण भागातून येतात, पण त्यांच्यासाठी एखादं स्वच्छतागृह नाहीये, त्यांच्यासाठी एखादी सुविधा नाही आहेत. आपल्या ज्या शाळेतल्या कॉलेजमधल्या मुली आहेत त्या सुरक्षित आहेत का? आपण कितीतरी बातम्या बघतोय, वाचतोय, अगदी ते बघितलं की अंगावर काटा येतो की काय चाललंय आपल्या या महाराष्ट्रामध्ये. तर मला हे सगळं बंद करायचं आहे. आपल्या महिलांसाठी एक सुरक्ष स्वच्छतागृह तयार करायचं आहे, त्यांच्यासाठी एक सुरक्षाचं हे करायचंय मला की त्यांना असं रस्त्यावरून फिरताना भीती नाही वाटायला पाहिजे की बाबा माझ्याकडे कोण बघताय का, मला कोण असं करेल का.
एकनाथ शिंदे साहेब नगर विकास
आपण जी काल बातमी बघितली ते त्यांच्याबद्दल भीती नसावी मनात अशी मला वाटते. त्यामुळे मी होतोय तेवढा विकास करण्याचा प्रयत्न करेन.
आणि नगर विकास खातं
आणि आपलं नगर विकास खातं आहे ते आपले एकनाथ उपमुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदे आहेत त्यांच्याकडेच आहे सगळं. म्हणजे आपलं जे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये आपल्यासाठी म्हणजे जत विकासासाठी आले ते त्यांच्याकडून आलंय. जे बाकीचे पक्ष आहेत ते फक्त नावाला आहेत, जे वरून येत आहे ते फक्त आपले लाडले भाऊ एकनाथजी शिंदे आहेत त्यांच्याकडून येत आहेत.
महिलांसाठी हक्क.
त्यामुळे महिलांसाठी जे बससाठी हाफ तिकीट केलंय ते कोणी केलंय तर आपले एकनाथजी शिंदे यांनी केलंय. त्यामुळे माझी खरंच विनंती आहे, आपण पॅनल टू पॅनल आपल्या नगराध्यक्ष जे उमेदवार आहेत सलीमभाई गवंडी आणि आम्ही जे पंधरा उमेदवार उभारलो आहेत नगरसेविकेसाठी, आम्हाला प्लीज करून तुम्ही निवडून द्यावे तेवढी माझी विनंती.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी पप्पू मोगली. लिंगायत जतमध्ये तमाम लिंगायत समाजमधल्या लोकांना माझं नम्र आव्हान आहे की त्यांनी या वेळेला शिवसेनेच्या पाठीमागे उभे राहून प्रत्येकाने आपले मतदान धनुष्यबाणाला करावे. कारण का तर शिवसेना ही अशी से अशी सेना आहे ही आपल्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे. आपल्या जतचे बाजारपेठेतील व्यापारी म्हणा, यांना सगळे दमदाटी करते, त्यांच्याशी वर्गणी उकळून घेते सगळीकडनं. त्या सगळ्या ते सगळं बंद करण्यासाठी आपण शिवसेनेच्या पाठीमागे राहिला तर शिवसेना आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहील. आणि तसल्या सलीमभाई हे आपले एकदम नगराध्यक्ष पदासाठी आहेत, ते पण खंबीर आपल्याला साथ देतील. आता इतर लोकांचं म्हटलं तर इतर पक्षातले त्यांना आपल्याला टाइम नसते. आपण जरी काय तक्रार घेऊन गेलं तर बघूया, नंतर बघूया आणि काय असं करूया असं आहे सगळं. तर पण सलीमभाईचं तसं नाही. तुम्हाला जरी रात्री बारा वाजता कुणी काही दमदाटी केली, हे केली तर सलीमभाई तुम्हाला एका हाकेच्या अंतरावर लगेच पळत येतील त्यांनी. त्यामुळं प्रत्येक आता व्यापारी म्हणा, आपले लिंगायत समाज म्हणा, यांच्या पाठीशी गाव खंबीरपणे उभा राहणारा पक्ष म्हणजे शिवसेना आणि आपले सलीमभाई. सलीमभाईचे सगळे आपले जेवढे नगरसेवक आहेत प्रत्येक वार्डामध्ये, तिथले जेवढे लिंगायत लोक आहेत तेवढे सगळ्यांनी शिवसेनेच्या पाठीमागे उभा राहून धनुष्यबाण या चिन्हाला तुम्ही मतदान करावे असं माझं म्हणणं आहे. जय महाराष्ट्र.